नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर अनेक विद्यार्थी आहेत, 7000 टॅबचं वाटप करण्यात आलं आणि त्यानंतर लागलीच पाहू शकता की ज्यांना टॅब मिळालेला आहे त्यांना जेईई नीट मोफत पुस्तक संच योजनेमार्फत पुस्तकांचं वाटप करण्यात आलं आहे. तर सध्या हे वितरण सुरू होत आहे. तर याच पार्श्वभूमीवरती जे व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेले आहे, तर या ठिकाणी एक महत्त्वाचा मेसेज विद्यार्थ्यांना पाठवण्यात आलेला आहे. तर हा मेसेज ज्या विद्यार्थ्यांनी जेईई नीट पुस्तक संच योजनेअंतर्गत जी पुस्तकं आहेत ती प्रत्येक समाज कल्याण विभागामार्फत जी वितरित करण्यात आली होती, तर ज्या विद्यार्थ्यांनी पुस्तक नेले नाही आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची नोटीस असणार आहे. तर याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, या विद्यार्थ्यांना महाज्योती मोफत टॅब मिळालेला आहे, तर अशाच विद्यार्थ्यांना जेईई नीट पुस्तक संच योजना राबवण्यात आली होती, त्यांना पुस्तक संच वाटप करण्यात आले होते, परंतु काही विद्यार्थी आहेत तर यांनी हे पुस्तक संच नेलेले नाही. त्यामुळे त्यांनी असं सांगितलेलं आहे, जर तुम्ही पुस्तक संच नेला नाही तर तुमचा सिम म्हणजे जो टॅबमध्ये सिम टाकण्यात आलेला आहे तो मोफत 6 GB data दररोज दिला जातो, ते बंद करण्यात येईल अशा प्रकारची नोटीस देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, तुमच्या ठिकाणी जर पुस्तक वितरण सुरू झालेलं असेल आणि तुम्हाला नोटीस किंवा कॉल येऊन तुम्ही जर हे पुस्तक संच नेलं नसेल तर तुमचा सिम बंद होऊ शकतो. तर अशा प्रकारचे मेसेज अहिल्यानगर या ठिकाणी महाज्योती पोर्टलमार्फत अधिकृत मोबाईल नंबरच्या द्वारे हे मेसेज विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. परंतु काही असे जिल्हे आहेत तर ज्या ठिकाणी जेईई नीट पुस्तक संच योजना अजून पुस्तक संच वाटप झाले नाही आहेत, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी प्रतीक्षा करायची आहे. येत्या काही दिवसांमध्ये पुस्तक संच आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि याचबरोबर तुम्हाला जर कॉल आला असेल किंवा तुम्हाला तसा मेसेज आला असेल आणि तर तुम्ही पुस्तक आणायला गेला नसाल तर मात्र तुमचा सिम आहे तो बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर ज्यांची पुस्तकं आलेली आहेत त्यांनी पुस्तकं घेऊन जायची आहेत. तर अशा प्रकारे तुमचा सिम आहे तो बंद होण्यापासून वाचवायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.